न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील शकुंतला लॉन्स, करवंद नाका येथे दिनांक 31/8/2025 रोजी गुरु रविदास बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई मार्फत विद्यार्थी शैक्षणिक साहित्य व गटई व्यवसाय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजक संत शिरोमणी गुरु रविदास चर्मकार समाज शिरपूर. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ते 12वीतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शालेय शैक्षणिक साहित्य, स्कूल बॅग, वही, पेन वाटप करण्यात आले. तसेच गटई व्यवसाय करणारे समाज बांधवांना देखील गटई व्यवसाय साहित्य किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन शकुंतला लॉन्स, करवंद नाका येथे करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवर डॉक्टर दिलीप रामदास पवार साहेब, जगप्रसिद्ध अँड्रॉलॉजिस्ट, मुंबई, संस्थापक अध्यक्ष शंकर अहिरे, माजी नगराध्यक्ष दीपक अनुष्ठान, माधव ठाकरे, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी रतिलाल पवार, प्राध्यापिका अनिता बनशी, सुरेश अहिरे, शिरपूर, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक लासलगाव, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ आहेर मनमाड, चर्मकार समाज अध्यक्ष छोटू अहिरे नवापूर, पत्रकार विजय तिजवीज नवापूर, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे नवापूर, भिवसन अहिरे धुळे, माजी नगरसेवक संतोष वसईकर नंदुरबार, भास्कर पवार, लक्ष्मण चव्हाण, गबा अहिरे, गुलाब अहिरे, प्रकाश जाधव, श्रावण तेजवीज आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने आपल्या पालकांसह उपस्थिती दर्शविली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक तुकाराम माथने, कार्यकारिणी अध्यक्ष मायकल अशोक ठाकरे, समिती अध्यक्ष बन्सीलाल सीताराम महाले, समिती उपाध्यक्ष हेमराज फकीरा अहिरे, प्रसिद्धी प्रमुख नारायण सुखदेव पवार, सचिव शिरीन सियाजी अहिरे, सहसचिव मगन वनाजी मेहते, सल्लागार मधुकर शिवाजी अहिरे, खजिनदार प्रमोद अशोक अहिरे, उपखजिनदार भिका कत्थू हिरे, सदस्य समस्त शिरपूरकर चर्मकार समाज बांधवांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व गुणवंतांना प्रशस्तीपत्रक आणि शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले. तसेच गटई व्यवसाय बांधवांना देखील गटई व्यवसाय साहित्य देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच जेवणाचा देखील आयोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन हेमराज अहिरे यांनी केले, तर आभार सिरीन अहिरे यांनी मानले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, मुंबई, जळगाव जिल्ह्यातील समस्त चर्मकार समाज बांधव तसेच शिरपूर शहरातील समस्त चर्मकार समाज बांधव, महिला, पुरुष, वयोवृद्ध तसेच मुले मुली आदी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
संत गुरु रविदास जी के जीवन गाथा। ऐसा चाहूँ राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़े सब संब से रविदास रहे प्रसन्न। संत गुरु रविदास जी को रविदास या रैदास के नाम से भी जाना जाता है। संत गुरु रविदास जी का माघ पूर्णिमा 1376 में हुआ था। उत्तर प्रदेश के वाराणसी शहर के गोवर्धनपुर गांव में हुआ था। संत गुरु रविदास जी का दादाजी का नाम श्री कालू दास जी था और उनके दादी का नाम श्रीमती लखपति जी था। संत गुरु रविदास जी का पिताजी का नाम संतोख दास था। माता जी का नाम कलसा देवी था। संत गुरु रविदास जी का पत्नी का नाम लोनाबाई था। संत गुरु रविदास जी का पुत्र का नाम विजय दास था और उनके पोते का नाम ज्ञान दास था। संत गुरु रविदास जी का पेशा जूते चप्पल और मरम्मत करने का पेशा था। एक दिन संत गुरु रविदास जी पीपल के पेड़ के नीचे जूते चप्पल के काम कर रहे थे। उसी दौर में एक ब्राह्मण आया और संत गुरु रविदास जी को पूछता है, ए चमार, मेरी चप्पल टूटी हुई है, इसे ठीक कर दे। संत गुरु रविदास जी ब्राह्मण से चप्पल लेते हैं और कहते हैं, ए ब्राह्मण देवता, आप इतने कड़ी धूप में कहाँ जा रहे हो? ब्राह्मण कहता है, ए चमार, तू पूछकर क्या करने वाला है? संत गुरु रविदास जी कहते हैं, ए ब्राह्मण देवता, मैं तो ऐसे ही पूछ रहा हूँ, कृपया बताइए। ब्राह्मण कहता है, ए चमार, तू पूछ रहा है तो मैं बताता हूँ, मैं गंगा नहाने जा रहा हूँ। संत गुरु रविदास जी ब्राह्मण को बोलते हैं, ए ब्राह्मण देवता, आप गंगा नहाने जा रहे हो तो मेरा एक पैसा गंगा माता को अर्पण कर देना। तो रविदास महाराज कहते हैं, ए ब्राह्मण देवता, कृपया कीजिए। ब्राह्मण कहता है, ये एक पैसा पत्थर पर रख। संत गुरु रविदास जी एक पैसा पत्थर पर रखते हैं और झोली में से पानी की बोतल निकालते हैं और बोतल का पानी एक पैसे पर डालते हैं और धोने के बाद एक पैसे को झोली में रख लेते हैं। ब्राह्मण संत गुरु रविदास जी से पूछते हैं, ए चमार, तेरे चप्पल के कितने पैसे हुए? संत गुरु रविदास जी कहते हैं, ए ब्राह्मण देवता, मैं भला आपसे पैसे कैसे ले सकता हूँ? आप गंगा नहाने जा रहे हो तो मैं आपसे पैसे नहीं ले सकता हूँ। ब्राह्मण वहां से चला जाता है। चलते चलते ब्राह्मण गंगा घाट पर पहुंच आते हैं और गंगा नहाते हैं और नहाकर बाहर निकल आते हैं। तभी उन्हें ख्याल आता है कि ओ एक चमार ने एक पैसा दिया हुआ है गंगा माता को अर्पण करने के लिए। ब्राह्मण झोली में हाथ डालता है और एक पैसा निकालता है और गंगा माता को अर्पण करने लगता है और गंगा माता को कहता है, ये एक पैसा चमार ने दिया हुआ है। ऐसा कहकर गंगा नदी में अर्पण कर देता है। तभी गंगा माता प्रकट होती है और ब्राह्मण को कहती है, ए ब्राह्मण, मैं ये सोने का कंगन संत गुरु रविदास को भेंट में दे रही हूँ। तभी ब्राह्मण गंगा माता को पूछता है, ए माँ, मैं इतने दूर से धूप में चलते आया हूँ, आपने मुझे दर्शन नहीं दिया और आपने ये सोने का कंगन उस चमार को भेंट में दे दिया। गंगा माता कहती है, जात तो तुमने बनाई हुई है, इस धरती पे इंसान तो मैंने बनाए हुए हैं और आदमी जात से नहीं उनके कर्मों से पहचाने जाते हैं।
Brothers and sisters from the community who are present here for the program. Today in Shirpur, our community organized this wonderful program. Our community organized this wonderful program. So I thank the organizer from the bottom of my heart because this type of program is happening first time in our Shirpur. This program inspired our community students and my all brother and sisters. They provide the educational materials. They only not providing the materials, but also they are providing inspiration and the strength of your community. They presenting the strength of your community. Because of this program, we students like us are see and watch how our community is, how our community strength. We never see like that because the program like this are happening first time in your Shirpur, and blessings of the Sant Ravidas Maharaj and the vision of the Dr. Baba Saheb of Ambedkar, our community is going forward and becoming so many students are successful. So it was a really proud moment for our community, and I really proud to say that our community are going forward, not that like the backward since the year. So I really thank and I want to request the program are organized yearly one time because we students see only one time in the year the dignitaries and all the community, all the doctors, engineers which happen from our community. So thank you sir organizing this program. Jai Ravidas, Jai Babasaheb Ambedkar, Jai Hind.
नवापूरपासून चालू झाली आणि मी नवापूरचा प्रतिनिधी म्हणून आपल्या समोर बोलत आहे.
खरोखर आनंद होत आहे. सामाजिक कार्यक्रम थंडावली होती आणि मी आजच ऐकलं काय आपल्या देशातच नाही तर विदेशात देखील सुद्धा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय डॉक्टर पवार साहेब यांच्या कर्म कर्तृत्वातून आज ते इतक्या मोठ्या पदावर आहेत, त्यांच्याकडे वेळ नाही. आज ते इथून कार्यक्रम संपल्यावर मी आता जात कोणीतरी बोलला की ते अमेरिकेला जाणार आहेत. अशा समाजप्रेमी माणसाला माझ्या नवापूर चर्मकार समाजाच्या वतीने मी वंदन करतो. आज त्यांच्याकडे आहे पण त्यांची देण्याची इच्छा आहे, त्यांच्या या वृत्तीला मी वंदन करतो. राहून देत नाही. दुसरी व्यक्ती ज्यांच्याकडे काही नाही, एक साधारण गटाई काम करणारा गुरु रविदास बहुविद्य चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक. खरंच समाज करायला काळीच पाहिजे, इच्छा पाहिजे आणि आपल्या इच्छेला कुठे न मारता समाजात मान अपमान सहन करून अविरतपणे जे काम करीत आहे असे आमचे शंकरभाऊ आयरे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कालच फेसबुक व्हॉट्सअपवर पाहिलं का हाच कार्यक्रम धुळे व पारोळा नगरीत देखील मोठ्या यशस्वीतेत संपन्न झाला. त्यांचे देखील मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. समाजासाठी विडा उचलली. शैक्षणिक क्षेत्रात शिक्षण घेत असताना त्यांचं मनोबल वाढवण्याचं पुण्याचं काम करत आहेत. त्या विद्यार्थ्यांना वही पुस्तक दिली जात आहे. खरी ताकद पेनच आहे. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल केला, म्हणून मी त्यांना वंदन करतो. आणि त्यांनी जी पेनची ताकद दिलेली ती पेन आणि वही वाटपच्या कार्यक्रमाला ज्या दानशूर व्यक्त्यांनी शारीरिक आर्थिक मदत दिली, देणगी दिली, मी त्यांचे देखील चर्मकार समाजाच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आपल्या संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचं ब्रीद वाक्य आहे, मन चंगा तो कटोती में गंगा. आपलं मन चांगलं राहिलं ना, गटतट निर्माण होणार नाही. एक सुरेश भाऊ, मला तर अभिमान आहे की माझे दोघं भाऊ आहे, एककडे सुरेश भाऊ, दुसरीकडे मायकल भाऊ. पण या दोघं भावांना ज्या शिरपूर नगरीतील माझ्या समाजाने मोठं केलं, मी त्यांना देखील वंदन करतो. महात्मे साहेब असतील, महाले साहेब असतील, समाजात प्रत्येक जागेवर मतभेद असतात, मतमतांतर होत असतात, ते बाजूला ठेवून पुढील कार्यक्रम शिरपूर नगरीत भव्य दिव्य पुढे जाहीर करणार असे मी त्यांना विनंती करतो. येणाऱ्या काळात लवकरच तुम्हा सर्वांना नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच नव्हे तर संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, गुजरात तसेच मध्य प्रदेश तिघ राज्यातना समाज बांधवांना एखादा समाज मंडप किंवा सभागृह कमी पडेल, पण मोठ्या पटांगणात नवापूर नगरीत तुमचं आगमन आम्ही करणार आहोत. कार्यक्रमाची रूपरेषा निश्चित झाल्यावर नक्कीच आम्ही सर्वांना आमंत्रित करू. जय भीम, जय रविदास.
बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम अभिवादन करून आजच्या संत गुरु रविदास बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व गटई कामगारांना किट वाटपाच्या प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय तोलामोलाचे व्यासपीठावर बसलेले सन्माननीय सगळे पदाधिकारी, मित्र, माझ्या अगोदर आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय माधवजी ठाकरे यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शंकरभाऊ यांनी मार्गदर्शन केलं. मित्र, बोलायचं काय, आता या संस्थेच्या कार्याबद्दल फक्त 2 मिनिटं बोलतो विश्वस्त या नात्याने. गुरु रविदास बहुउद्देशीय संस्था ही गेल्या 4 वर्षापासून एक सामाजिक कार्य करते. त्याच्यात काय कोणाला त्याच्यात लाभ भेटतो, कोणाला लाभ भेटत नाही, किंवा कोण दुखतं आणि कोण दुखत नाही, हा प्रसंग वेगळा आहे मित्रांनो. पण जेव्हा संस्थेला लोक भरभरून मदत करतात आणि त्या मदतीच्या माध्यमातून ही संस्था गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना, समाजाच्या अपेक्षित राहिलेले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत कशी ही मदत जाईल हे कार्य करते. संस्थेला बरेच दानशूर लोक आहेत, पण काही फक्त नावापुरते दानशूर उरलेले आहेत. मी बऱ्यापैकी प्रत्येक कार्यक्रमात बोलतो, बऱ्यापैकी भरपूर असे दानशूर आहेत, पण ते जिथं व्यक्तिगत स्वार्थ असेल त्याच ठिकाणी ते मदत करतात. त्यांचं नाव व्हायला पाहिजे अशाच ठिकाणी ते मदत करतात. पण ते करतात त्यांची तरी दानत आहे. पण बाकी लोक तर असे आहेत, ते फार मोठे उद्योगपती आहेत, फार मोठे सेवानिवृत्त मोठे मोठे अधिकारी झालेले आहेत. त्यांनी काय केलं समाजासाठी? काहीच केलं नाही. त्यांची गाडी, त्यांची माडी, त्यांच्या बायकोची साडी, एवढंच ते करतात. समाजाच्या उपयोगासाठी काय? काय समाजाच्या उपयोगासाठी? काही नाही. समाजासाठी, संस्थेसाठी, संस्थेनं ही अमरदीप नावाची संस्था सुरू केली आहे. ही ज्याच्या घरी अंत्यविधी असते त्याला तात्काळ 3000 रुपये मदत करते. त्या ठिकाणी बी तीन तीन गट. तो म्हणतो याच्याकडे प्रॉब्लेम.